मी आवाहन करतोय, खांबे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला समोर घालून या राज्याचं राज्य सरकार आणि सर्व मनुवादी शासन व्यवस्था या ठिकाणी या आंबेडकरवादी शहीद भीमसैनिकाला या ठिकाणी परभणीमध्ये अंत्यविधी न होता त्या भीमसैनिकाचा अंत्यविधी हा लातूरकडे घेऊन त्यांची डेड बॉडी घेऊन जा अशा पद्धतीची जबरदस्ती सरकार या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करत आहे.
ताबडतोब हजर व्हा इथं.
मी या लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून या महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व संबंध आंबेडकरवादी अनुयायांना आवाहन करतोय की या भीमसैनिकाचा जो या ठिकाणी संविधानासाठी लढत असताना प्राण गेलेला आहे त्याच्या कुटुंबियाची आणि सर्व संविधानकर्त्यांची मागणी आहे की याचा अंत्यविधी हा परभणीमध्ये झाला पाहिजे. या अंत्यविधीसाठी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब आणि त्यासोबतच या महाराष्ट्रभरातून व देशभरातून अनेक भीम अनुयायी भीमसैनिक परभणीमध्ये दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणी आंबेडकरवादी जनतेची संविधानवाद्यांची ताकद दिसू नये म्हणून या मनुवादी सरकारने या खांबे नावाच्या अधिकाऱ्याला समोर घालून हा जो अंत्यविधी डेड बॉडी आहे ही तुम्ही लातूरकडे लातूरच्या दिशेने घेऊन जा अशा पद्धतीची यांनी मागणी केलेली आहे आणि आमच्यावरती या ठिकाणी जोर दबाव जोर जबरदस्त करतायत. आजूबाजूच्या सर्व अनुयायांना मी आवाहन करतोय की सर्वजण पाच पाचोड जवळच्या टोल नाक्याजवळून डाव्या साईडला घनसावंगी रोडला या ठिकाणी यावं अशा पद्धतीचं आवाहन करतोय.
मी सांग.